गोल्डन बघा कुठून फिरून आलाय आणि आता तिथे जाऊन बसलाय. आणि पिलू बघा त्याच्या जवळ बसली आहे कशी ती. पिलूच्या तोंडाला काय लागलंय वाटतं ते. येते आहे बघा कशी. सुटी माझ्या पाठी आहे. सुटी इकडे बसली आहे वाटी. हे सुपलीत हळद ठेवलं नाही सुकत. पिलुडी, ए पिलुडी ये इथे, ये वर ये. लागलं नाही ते, डिझाईन आहे पिलूच्या चेहऱ्यावरची. ए पिलू, ए सोनी इकडे बघ, काय अगदी हिरोईनच ही बघा. दुसरी दुसरी हिरोईन इकडे चालला कुठे? बघ पप्पा आले ते बघ, धावतोय बघ असा. तो गर गर फिरतच. हे बघा दोघा जरा बाहेर पडली.
हा बघ, हा घाबरता का बघ. चल.
आता पाडणार. इकडे ग, इकडे ये, इकडे इकडे ये, ये ग बाय. बसली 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 माझी बाय, ती दमली. सुटी तिथे बसली आहे. गोल्डन गेला कुठे परत? गोल्डन आमचा थांबतच नाही माहिना पिल्या. गोल्डन फिरत असतो ना सगळीकडे, सगळीकडे फिरत. सुटी, ए सुटी, सुटी कोणा बघतीये, चंपी आहे तिकडे. स्वीटू गोल्डन तिकडे आहे, फिरतोय कार्टून. पिलू चालली ते सुटी, त्यांचा तिकडे आवाज ऐकते आणि जात आहे तिकडे. तिला माहिती आहे ते तिकडे आहेत. गोल्डन पण तिकडे आहे, ते पण आहेत. बरोबर आवाज ऐकत चालली आहे.
कुठे कुठे होता तू? मला शोधत शोधत आला. जा जा, खाली खाली बघ जरा. आता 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 असं काय मध्येच गाडी अडकत कशी? ए गोल्डन,
तो तव तुझ्या एवढी एक हामा ती बघ,
तो गेलो पुढे पण पाठी येलो म्हणतो लई भरपूरच. ए गोल्डन इकडे बघ, इकडे बघ, कोण आहे तिकडे? तो बघ, तो बघ, हळू हळू खाली बघ. तू कुठे करत जाशील नाही तर. जा, काय घाबरतोस?
माझा ह्या करू
गेला परत.
पडतले.
ए गोल्डन
उचला जरा जरा.
इकडे ये, इकडे ये, ये ये. चल घरात, उगाच ओरडत राहतस. ये ये. चंप्या आधी की तू आधी? चंप्याला पहिला. चंप्याचा एक नंबर, गोल्डनचा दोन नंबर. चंपी ओ साहेब, साहेब दमले. चला हा, चल चल चला, दोघांना पण चला. बघ बघ चंपी वाटेक लागली दोघे. चल पिलू, ये ये ए पिलुडी, ये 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 ये, चल ये इकडे ये. तिकडनं कसं येणार दादा? ये ये, इकडून ये, हळू हळू हळू, केवढे धावते. तिकडं नको जाव, चल घरात ये. ये पिलू, ये ये पिलुडी. बघ बघ कशी धावते. तर नको झाडावर, चल ये ये, धावत चल, ये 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 पिलू. दोघं सांग गोल्डन तिला.
तिथला पण हा.
नाही, एकटाच होता गोल्डन. सांग तिला बाहेर ये. सांग सांग सांग, तू काढ, तू काढ.
बाहेर ये, सांग, बाहेर ये. बाहेर.
ती बघ, ती बघ, ती बघ, तिला सांग. ब अडकली आहे, तू उघड नाही तर ते का. ए ही बघ इथून, ही बघ, ही बघ, ही बघ पिलू, ही बघ पिलू. आता कसं कसं कसं, तू उघड, तू उघड, तू उघड, तू मारेल तुका तर. ता किती हुशार, त्याच्यात डावले मारत. हळूहळू बरोबर.
ये, गोल्डन ये. धर. हा बघ.
अरे, अरे. तर तुका घाबरत पण नाही गोल्डन. बघ, तो पळाला. गोल्डन
आता
पळाला.
पडणार असते.
हुशार. चांप्या काय करता तिकडे?
चंप्याचा काय
होय होय.
तिसराच असतो त्याचा.
त्या लाकडाच्या पाठीमागे काय शोधता?